नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण लिंबफाटा ते जिजामाता चौक या दरम्यान असणाऱ्या एका कॉम्प्लेक्समध्ये आहोत. या ठिकाणी आज विजयादशमीच्या मुहूर्तावर एक वेगळंच असं एक दालन उघडलेलं आहे. नक्की कोणतं दालन आहे, त्याच्यातून ग्राहकांना कोणत्या नक्की वस्तू मिळणार आहे, हे देखील आपण जे दुकानचे मालक आहेत त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत.
तो एक गिरायक
सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी इजाज शाह, राहायला तळेगावला आहे.
बरं, आता या ठिकाणी आज विजयादशमीच्या मुहूर्तावर आपण एक दुकान ओपन केलेलं आहे तळेगावकरांच्या सेवेसाठी. तर काय सांगाल, नक्की आपल्या दुकानामध्ये वेगळं पण काय असणार आहे आणि काय वस्तू मिळणार आहेत?
आपण हा बच्चा पार्टी नावाने ब्रँड चालू केला आहे.
बरं.
म्हणजे फ्रँचाईज मॉडेल आहे आणि हे आपण सर्व इम्पोर्ट हे घेतले, व्हरायटी ठेवली इथे सगळी.
बरं.
हे सगळं चायनावरून इम्पोर्ट केलेलं आहे आणि ह्याच्यात क्वालिटी पण तुम्हाला वेगळी वेगळी भेटेल. ह्याचं कापड आणि फॅब्रिक लई वेगळे भेटेल तुम्हाला. आणि आता आम्ही हे सर्व 1 ते 5 वर्षापर्यंत चालू केलं आहे.
बरं, आणि इथनं पुढे समजा 6 ते 8 किंवा 10 म्हणजे मोठ्या लोकांचं
ते चालू नाही, 6 महिन्याच्यात आम्ही ते पण चालू करू इथं आता.
बरं, ठीक. मग ह्याच्यात आता जे कापड तुम्ही सांगितलं बाहेरच्या ह्याच्यातलं आहे, तर नक्की कशी व्हरायटी असते म्हणजे आपल्या?
हे फॅब्रिक तुम्ही बघितलं ना, इंडियनपेक्षा लय वेगळं आहे. याचं नेट आहे, याचं जे आतलं वर्क आहे, हे लय बारके मुलांना बघून त्यांनी बनवलेलं आहे. आता हे पण तुम्ही बघताय तुम्ही.
आता हे दुसरं, हे काय दुसरं?
हे सगळे कॉटसेटमध्ये असतात. ह्याचं पण कापड वेगळे. आता हे नवीन ट्रेंड आले, कोरियन ट्रेंडमध्ये झाला. हे बॅगीमध्ये येतं. हे सगळं बघा तुम्ही आता. हे सगळं नवीन ट्रेंड आहे. हे बॅगी जीन्स आले इथे. हे जे आता नवीन चालू झालं, म्हणजे आता हे दुबई, सिंगापूर इथे सगळं भेटतं. आता आम्ही इथंच आणलं इथे सगळं.
म्हणजे असं आपलं म्हणणं आहे का पिंपरी चिंचवड किंवा पुण्यात हे वस्तू मिळणार?
भेटते, पण एवढ्या ह्याच्यावर नाही भेटत.
बरं.
पण आता आम्ही चालू केलं असं.
बरं, पण तळेगाव दाभाडे परिसर थोडक्यात तळेगाव दाभाडे परिसरामध्ये असं पहिलं दुकान आहे जे?
तळेगाव तर नाही, तळेगाव तर नाही भेटत तुम्हाला कुठे. हो हो, तुम्ही सांगू शकता असं.
ओके, ठीक. सर, आता हे मागे जे मला दिसतंय नक्की काय आहे?
हे सगळं बॉर्न बेबीपासून आहे. 0 to 1, म्हणजे 3 महिन्यापासून तर 1 वर्षापर्यंत सगळं भेटेल. आता विंटर आहे, तर त्यासाठी आम्ही सगळं सर्व माल भरलेले आहे. ह्याच्यात तुम्हाला स्वेटर पण भेटणार आहे. हे स्वेटर असतात, हे 2 पीसमध्ये येणार आहे. आता ह्याच्यात गादी आली, हे ब्लँकेट्स आले, मग ह्याच्यात ही गादी आली, हे ट्रॅव्हल बॅग पण भेटेल तुम्हाला. हे सर्व क्वालिटी तुम्ही हात लावणार, हे सगळं तुम्हाला वेगळं भेटणार आहे. इथं एक कुठेच भेटणार नाही आहे. याचं कापड वगैरे सगळं वेगळं भेटणार तुम्हाला.
ओके सर. आता हे जे मागं आहे ते नक्की काय आहे?
हे कॉट सेट आहे. ते आता आमची ओपनिंगची आम्ही ऑफर ठेवली आहे. हे 1000ला तुम्हाला 4 भेटणार.
बरं.
हे 1 ते 5 वर्षापर्यंत आहे. कॉट सेट म्हणजे 2 पीस असतात, त्यात टी शर्ट आणि तुम्हाला हाफ पॅन्ट पण भेटेल.
बरं.
हे डेली यूजसाठी चांगले आहे.
बोला ना.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगावं.
मी डॉक्टर सादिक मुल्ला.
बरं, आज या ठिकाणी एक नवीन कपड्याचं दुकान होतं आहे, त्याच्यामध्ये असे कपडे आहेत लहान मुलांसाठी की जे तळेगाव दाभाडे परिसरात कुठेही नाही. तर आपण नक्की काय माहिती द्याल, काय सांगाल?
माझे भाऊ एजाज शाह यांनी तळेगाव दाभाडे परिसरामध्ये एक नवीन कपड्याचं शॉप सुरू केलेलं आहे, बच्चा पार्टी नावानं. आणि त्यांच्या शॉपमध्ये बघितलं तर आपल्याला भरपूर व्हरायटीचे कपडे मिळतील. त्यामध्ये खास करून कोरियन टाईप म्हणजे इम्पोर्टेड टाईपचे कपडे आहेत. तुम्ही येऊन स्वतःहून इथे भेट दिली तर तुम्हाला त्याची क्वालिटी कळेल. आणि माझं आव्हान हे आहे की तळेगाव दाभाडेच्या परिसरातील लोकांना की एकदा तरी आपण या दुकानाला येऊन भेट द्यावी आणि कपड्यांची क्वालिटी चेक करावी.
Okay sir. हां, बोला सर.
तर आपण बघू शकता, हे जे कपडे आहेत 1 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी आहेत. ह्याची फॅब्रिक क्वालिटी आपल्या बाकीच्या कपड्यांपेक्षा वेगळी आहे आणि या परिसरामध्ये असं हे पहिलंच दुकान आहे ज्यामध्ये आपल्याला इम्पोर्टेड टाईपचे कपडे मिळतील. तर आपण जरूर यावं आणि आपल्या ह्या दुकानाला भेट द्यावी आणि या नवीन दुकानासाठी मी एजाज शाह यांना हार्दिक शुभेच्छा, भविष्यासाठी शुभेच्छा देतो.
Okay sir.
चलो.
बारीक भेटू.